पण बघा, अलीकडे राजकीय नेते स्वतःला खूप स्मार्ट समजतात आणि तुम्हाला आम्हाला म्हणजे जनतेला मूर्ख समजतात. मित्र हो, नमस्कार. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील, त्यांच्या दोन्ही पक्षाची युती होईल अशा प्रकारची चर्चा. आणि बघा, नुसती चर्चा नाही तर तशा पद्धतीच्या हालचाली सुद्धा सुरू झालेल्या होत्या. आज होत्या असं म्हणायची वेळ आली. बघा, राज ठाकरे यांनी साद घातली आणि उद्धव ठाकरे यांनी विनाविलंब त्याला प्रतिसाद दिला. त्यामुळं ठाकरे बंधूंच्या या युती होण्याच्या प्रक्रियेमध्ये फारशी काही अडचण येणार नाही अशी परिस्थिती स्पष्ट दिसत होती. नेमकं याच वेळी राज ठाकरे परदेशी गेले, त्या पाठोपाठ उद्धव ठाकरे हे सुद्धा परदेशी गेले. आता हे दोन्ही नेते परदेशात आणि त्यांच्या युतीची चर्चा मात्र महाराष्ट्रात. काही दिवस चर्चा झाली, पण हळूहळू यांच्या या युतीचा विषय चर्चेतून सुद्धा बाजूला गेला ना हो. बघा, आता समोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. ठाकरे बंधूतली युती लवकरात लवकर व्हावी अशी दोन्ही पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. पण अशातच या युतीचा विषय डावलून महाराष्ट्रात नव्या युतीची खिचडी शिजू लागली. आज सकाळी पुन्हा एकदा विझलेली चूल पेटवली गेली. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चा आधीच बघा, एकनाथ शिंदे गट आणि राज ठाकरे यांच्यामध्ये युती होण्याच्या हालचाली सुरू झालेल्या होत्या, गाठीभेटी होत्या, स्नेहभोजन होती. आणि त्यानंतर ठाकरे बंधू एकत्र येऊ लागल्यामुळे एकनाथ शिंदे यांची मोठी चिडचिड झाली होती. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची चर्चा झाली, पण प्रत्यक्षात पुढं काहीही हालचाल होताना दिसत नाही, निदान अजून तरी. आणि हीच संधी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांनी साधली. अहो, आज सकाळी सकाळी एकनाथ शिंदे यांचे दूत उदय सामंत राज ठाकरे यांच्या घरी धडकले. बंद दाराआड अर्धा तास चर्चा झाली. आता ही चर्चा नेमकी कशाची झाली असेल हे काही वेगळं सांगायची गरज नाही ना. पण बघा, अलीकडे राजकीय नेते स्वतःला खूप स्मार्ट समजतात आणि तुम्हाला आम्हाला म्हणजे जनतेला मूर्ख समजतात. हे उदय सामंत बाहेर आल्यावर पत्रकारांना काय सांगतात बघा. काही कामासाठी मी त्या भागामध्ये आलो होतो, त्यामुळे सहज राज ठाकरे यांना फोन केला. ते म्हणाले, मग या की चहा घ्यायला. मग मी राज ठाकरे यांच्या घरी गेलो, चहा घेतला, खिचडी खाल्ली आणि तिथून निघालो. आमच्यात कसलाही राजकीय विषय झाला नाही. आता हे हसण्यासारखंच आहे नाही का? दोन नेते अर्धा तास बंद दाराच्या आड बोलत बसतात, गप्पा मारतात, चर्चा करतात आणि त्यांच्यात म्हणे राजकीय चर्चाच झाली नाही. मग आता कोणाला दूधखोळ समजायचं तुम्हीच ठरवा. लोक शहाणे आहेत हो, लोक खूप शहाणे आहेत, लोकांना सगळं कळतं. पण लोकांना सगळं कळतं हेच मुळी या राजकारण्यांना कळत नाही.
आता महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांच्याकडून युतीचा प्रस्ताव घेऊन उदय सामंत हे राज ठाकरे यांच्या भेटीला गेले होते. हा प्रस्ताव त्यांनी राज ठाकरे यांना दिला आहे अशी माहिती देखील नंतर समोर आली. राज ठाकरे यांच्या घरी उदय सामंत यांनी खिचडी खाल्ली असली तरी प्रत्यक्षात युतीची खिचडी शिजू लागली आहे हे मात्र लपून राहिलं नाही. नव्या युतीच्या हालचालीला आता गती येऊ लागल्याचं दिसत आहे. अर्थात राज ठाकरे यांच्याकडून या युतीला कसा प्रतिसाद मिळतोय, खरं तर यावरच पुढची सगळी राजकीय गणितं अवलंबून आहेत. पण ही युती झाली तर एकाशी साखरपुडा आणि लग्न मात्र दुसऱ्याशी असंच काहीशी होण्याची परिस्थिती किंवा तशी शक्यता तरी आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे कधी एकत्र येत आहेत, त्यांच्या युतीची घोषणा केव्हा होती आहे, याकडं महाराष्ट्राचं मराठी माणसाचं लक्ष लागलेलं असताना दोन्ही पक्षातील म्हणजे शिवसेना ठाकरे आणि मनसे या दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांना ही प्रतीक्षा असताना आता ही नवीच युती पुढे येते की काय असं चित्र आज महाराष्ट्राच्या राजकारणाच्या क्षितिजावर स्पष्टपणे उमटू लागलं आहे. मग उद्धव ठाकरे यांना दिलेली टाळी हवेतच विरून जाणार की काय? या दोन बंधूंच्या एकत्रीकरणामध्ये खरोखरच कुणी खलनायक आपली वक्रदृष्टी टाकणार की काय? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.